विधानसभेच्या अध्यक्षांवरती खालच्या भाषेमध्ये टीका करणाऱ्या खासदार राऊत आणि आदित्य ठाकरेंविरोधात हक्कभंग मांडणार असल्याचं आमदार राम कदम यांनी म्हटलंय. तर हक्कभंगाची आमची प्रक्रिया सुरू झालेली आहे असं उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाईंनी म्हटलं. त्यावर चोराला चोर नाही तर हरिश्चंद्र बोलायचं का असा सवाल राऊतांनी केलाय.
कोणाला म्हणतात चोर मंडळ? जे आमदार चार चार लाख लोकातून निवडून येतात त्यांना तुम्ही चोर मंडळ म्हणाल. कालच्या प्रतिक्रियांमध्ये निर्लज्ज हा शब्द वापरलात, फालतू शब्द वापरलात. कोणाला, कशाबद्दल? हा केवळ अध्यक्षांचा अवमान नाही आहे, तर हा Maharashtra च्या गौरवशाली विधिमंडळाचा अवमान आहे, Maharashtra तल्या बारा कोटी जनतेचा अवमान आहे. कारण ते विधिमंडळ त्या बारा कोटी जनतेचा आवाज आहे. म्हणून मी आदित्य ठाकरे आणि Sanjay Raut यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव विधानमंडळात मांडणार आहे.
मी देखील हे वक्तव्य काल केलेलं आहे. काल जेव्हा माझ्यासुद्धा हे पाहण्यात आलं की अतिशय असंसदीय शब्दांचा वापर राऊतांकडनं झाला, आदित्य ठाकरेंकडनं झाला, म्हणून मी मगाशी म्हटलं <clears throat> न्यायपीठ तुम्हाला निकाल देईपर्यंत तुमचा विश्वास आहे आणि न्याय <clears throat> न्यायालय न्यायपीठाचा विश्वास मेरिटवर तुमच्या विरोधात गेल्यानंतर तुम्ही जर त्यांच्यावरती अशी असंसदीय भाषेमध्ये, अवमानास्पद भाषेमध्ये तुम्ही ही टीका करता, ही गैरलागू आहे. आणि म्हणून मी कालच मत व्यक्त केलेलं आहे की त्यांच्यावर निश्चितपणानं हक्कभंग विधानसभेत आणावा लागेल. माननीय राम कदम साहेब जसं म्हटले तसं हक्कभंग आणण्याच्या दृष्टीनं आमची कार्यवाही सुरू झालेली आहे.
चोरांना चोर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हरिश्चंद्र म्हणायचं. हरिश्चंद्राला, हरामखोरांना हरिश्चंद्र म्हणण्याची पद्धत Maharashtra त नाही. आम्ही हरिश्चंद्राचे भक्त आहोत, श्रीरामाचे भक्त आहोत, आम्ही सत्यवचनी आहोत, आम्ही सत्य मानणारे आहोत. आणि चोरांना चोर आणि ढोंगाला ढोंगी म्हणण्याची ताकद या Maharashtra मध्ये आहे. भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या गुलामीच्या बेड्या ज्या आहेत त्या तशाच ठेवाव्यात, Maharashtra ला स्वाभिमान शिकवू नये.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.